नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर खूप दिवसांनी असा पुन्हा कॅमेरा हातात घेतला आहे. आधी एक तारखेपासून ब्लॉग सुरू करायचं ठरवलं होतं, पण काही कारणांमुळे ते जमलं नाही. पण मी अजूनपर्यंत हार नाही मानले. काही जणांना वाटते की हा हारला असेल किंवा याने विचार सोडून दिला असेल ब्लॉगचा, पण तसं काहीच नाही. आज नाही तर उद्या ही स्वप्न पूर्ण करायची आणि ते स्वप्न पूर्ण करायला तुम्ही मदत करतातच आहे, प्रेम देत आहेत, त्या त्याच्यासाठी खूप धन्यवाद. आतापासून रेग्युलर ब्लॉग्स येणारच आहेत. ज्यांनी विश्वास ठेवला आहे माझ्यावरती त्यांच्यासाठी ही सुरुवात आहे. हा प्रवास आहे, थोडासा खडतर होणार आहे, पण ह्याचा शेवट नक्कीच गोड होईल. त्यामुळे तुम्ही जो प्रेम देतात मला तो असाच कायम राहू दे आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुढे ही व्हिडिओ खूप जणांना शेअर पण करा आणि अजून आपले काही व्हिडिओज येणार आहेत ते पण नक्की आवर्जून बघा.